ही फोडशेची भाजी खायची मस्त लागतं.
ह्याची फुलांची भाजी करतो.
हा.
कुड्याचे शेंग्यांचे
काय
कुळ्यांच्या शेंग्यांची मस्त मस्त चमचमीत भाजी.
फुलांची.
हे बोलणारा याच्यात एक कौंडाळा आमचा, ता बोलणारा एक्सपर्ट बोलणारा. तो बघ तो बघ तो बघ, तो अडचणीत हात घालता पिंक्या, तो बघ.
तो धोंड्यात तो माय धोंडे धोंड्या काढ काढ दी.
त्याच्या मुंगळी चावली हाताक छोट्या पुढाऱ्याच्या.
वाळवी वाळवी छत्री काढा रे.
ही बघा भाजी.
ठीक हो.
मोपा
अजून त्याला अजून काढू. अजून काढ, इतकी कोण पूर्ण नाही.
हे बघ शेंगे धरतात कुड्याचे. हे बघ हे बघ आत्ताशे, हे बघ छोटे छोटे.
वासरात लंगडी दीपिका शहाणे.
असा दीपिका शानी हा.
मी छानच ते कुळी काढलं.
लाकूड घेतला आणि घालूसाठी
जाताना हे बघ आहे खुश होऊसाठी हे बघा लाकडा घेऊन चालली.
मागे
बघ याकडे बघ साळगे, त्याच्या डोळ्या बिळ्यात घालणार.
भारीच.
ए ह्या धर तू.
हे माझे भाची अशी वसाडत, भाची ते येऊन वसाडा.
होय ती गिरायका सरळ हा, नाही तर धडपड. तो बा घेऊन ये गिरायकाकडे.
आई फोन लावा आणि आग पेटू घे.
आई पेटून झाली असेल.
कोणा कोणा कसला
आई सरप्राईज लाकडांचा.
ए थांबा, ये कोकण एक्सप्रेस इथे जाऊ दे.
कोकण कन्या इली, कोकण कन्या ही बघा ही बघा
चलली चलली.
चलली. घाट बघा मध्ये घाटीत स्लीप होत.
आणि तुमका ही भाजी खावची असाल तर हकडे नारिंगऱ्यात.
हा हा कोण करून घालताला?
चैतन्य स्पेशल चैतन्य.
हा करून कोण घालणारा? होय बाय.
काय करते करते ठेव पण.
<laughs> केवढी बघितले.
माझ्या आजीने मला सांगितली घ्यायला, मी तशी घेतलेली वाटायला लागली.
चला चल तुमची प्रभात फेरी काढूया <laughs> बऱ्याच दिवसांनी.
चला मित्रांनो, आम्ही आता जातोय वरती सड्यार.
धाव लवकर,
तुझं गेअर सरकार गाडी जाशील तू.
चला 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 पटापट धावा. भागो भागो वांडेर अरे आता पळतले बघ, वांडेर बघ कसले पळतले. पिंक्यावर धावत येऊचा लागला त्या ट्रॅक्टर पायी.
होय. हा मामा, तुझी पाचची टाकी आडवी ठेवलं ना ती चांगली येणार हा.
टाक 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 टाक. <laughs> पडा कोय मग आम्ही घेऊन जाऊची ना.
ए मामा, ह्याच्या फाळक्या जर ह्या असा सुटला ना की डायरेक्ट सगळे
सगळे नाही येणार, एकच येते ती खालची. चलो
ते थांब.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. ही बघा फलटण आपली. तर मंडळी बऱ्याच दिवसांनी आम्ही तुमका दिसत असताना कॅमेऱ्यावर, तर बऱ्याच दिवसांनी बघित असाल.
हे बघा पाऊस.
तर पाऊस लागताना हो बघा, आता आम्ही सड्यार इलाव पिंके बाय नंदन चंदन, चंदन नाही चैतन्य. तर अशी सड्यावर फेरफटको मारू गेला संध्याकाळी सकाळी दुपारची कामं वगैरे करून जरा कोपरे साफ वगैरे करून. बरेच दिवस व्हिडिओ केला नसल्या कारण लेन्स का बाष्प पकडला, त्यामुळे धुरकट दिसता, आमकाव दिसताय बघा. आणि हे बघा सगळेजण फोडशेची भाजी काढूसाठी आम्ही इलाव खास.
एक रन.
आमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी सतवलेनी असा, सतवलेनी म्हणजे त्यांका सवय झाली आमचे व्हिडिओ बघूची. आणि 2 महिने व्हिडिओ कॅमेरा हातातच घेतलेलो नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ बनवलेले नव्हते. तर आता अचानक जर चला म्हटलं जाऊया, मूड झालो तर चला.
हय हय असतात खंय तरी.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणात
कोणी रे बाबा,
हैया हो, हैया हो.
तुला कशी करते पण गावचे?
ही बघा फोडशेची भाजी, ही बघा, ही बघ फुल इलेला असता ती फोडशेची भाजी आहे. ही बघा सगळ्या घेतात. ही बघा
लागत पोट.
म्हणून ती बसव.
तो बस यांचा.
ए मम्मी ब
काढा सर्व बघून मम्मी काय घाल धर नेते घर.
पिंक्या मावशी ही
बघ बघ बरोबर का बरोबर ते का मस्त काढलं धर सगळे दे मम्मी.
हा काय
बघ
बरोबर बरोबर
दे बघ.
<laughs>
बरोबर आहे.
ही बोकडे मापा, ही बघा बोकडे फुलली
शिस्तीत धर मुठीत, ही बघ शिस्तीत धर सांगते तरी.
अरे घे धर घे.
<laughs> ह्याचा आणि त्याचा पटतच नाही अजिबात. तर मंडळी ही बघा फोडशाची भाजी कशी ओळखायची, नाही तर बोर कांदे पण नेशाल काढून. ही बघा फोडशाची भाजी. अजून कुड्याचे शेंगे धरायचे, फुला कुडे आताचे पिंके फुलतं.
ओ
काय काढलं पिंक्या मावशी काय ता
हे बघा
पाळ नेवचा मग
कसला बघ कधी कुणाचं झालं
कुड्याचा.
माका काय येता,
ही बघा हो
<laughs>
माकाच शिकवतो ती पोर.
ओ ही बघा
कोणा सांगतो ओ कोण <laughs> ओ <laughs> बायन बघ, बायन मस्त आहे. कडे बघूया. बायच्याच केस खायच्या फॉरेनचे उगवले ना दायेन. <laughs>
सगळी पानं
इंग्लिश फॉरेन.
कशी उलटी धरतात.
थांबा
ही बघा, ही फोडशाची भाजी
हे पण आता उलटीत धरलेलं आहे.
ह्याची फुलांची भाजी करतो.
खायची मस्त लागतं. हा.
कुड्याचे शेंग्यांचे
काय
कुळ्यांच्या शेंग्यांची मस्त मस्त चमचमीत
फुलांची.
उडायची नाही.
भाजी.
हे बोलणारा याच्यात एक कौंडाळा आमचा, ता बोलणारा एक्सपर्ट बोलणारा, ता असं बोलता बोलाक तोंड उघडला की. तर बघ हय हय, हे बघा हय मोपा, हे बघा हे भोवर कांदे न्यायचे नाही, हे बघ कांदे, हे बघ कसे, हे बघ भोवळ कांदे होय ना पिंके, भोवळ कांदे.
अय्यो अय्यो चला. हे बघ कांदे, कांद्यासारखं दिसत.
हा एकदा ह्यांका काळाची माहिती झालेली आहे भाजी कशी काढूची.
हे बघ इकडे, हे बघा बोळ कांदे.
ए ही काढू नको, ती काढू नको.
हे बोळ कांदे.
ते कांदे त्यांका माहिती आहे, ते नाही काढणार.
ते कांदे नेश्या खाज उठत.
मोठी मोठी नाही रे अकडे
मोठी आता तो पाऊस लागलो ह्यो, लगेच मोठी वाडा.
कुड्याची शेंग्याची केलंच ना अशी चवळी वालीसारखी हो कोई
कुळ्याची शेंग्यांची वारग्याची भाजी चमचमीत लागता.
ही तुम्ही पहिल्यांदा खात असतो ना.
खाणार तू आणि त्यांका सांगणार पहिल्यांदा तुम्ही खायत असाल म्हणून.
अरे आम्ही आता पहिल्यांदा खाता असं बोलायची वेळ येईल तोंडात.
खाणार यो आणि त्यांका सांगता पहिल्यांदाच तुम्ही वर्षात ना पहिल्यांदा खाता.
जे काही कांद्याचा धंदो करू शकत त्यांनी हे धंदो करायचा.
ही धर रे
ती नको काढू, ये ते भोबळ कांदे ते ते
या छत्री गावावर या कान हे कर तू माझ्याकडे.
चैतन्याकडे दी.
ए, याच्याकडे पकड रे.
या बघ, माझ्याकडे या.
अरे पकड जरा.
झाली संध्याकाळच्या वक्ताची होत तरी.
माझ्यावर कसं करतेस रे?
अरे बाबा, बाईक सांग बोललेली ना मी.
<laughs>
गो बाय नाही गो.
फेकून दे वाळा तकडे.
छत्री माझी.
फेकून देव.
तू चैतन्य तुझी घे ना छत्री.
चैतन्य तुझी घे.
ते ते
माझी छत्री नाही, ही मम्मीची छत्री आहे.
माझ्या
घे धर.
<laughs>
टाक धर.
का ना कोणा.
कान काढून ठेव. हे खयचो रे?
हे वरंडाचं पुढारी, छोट पुढारी, छोट पुढारी, छोटा पुढारी पुढाकार घेऊन नुसतं फिरत असता.
<laughs> कोण? छोटो पुढारी वळी गावचो हो बघा. <laughs> पुढाकार तो बघ तो बघ तो बघ, तो अडचणीत हात घालता पिंक्या तो बघ.
तो धोंड्यात तो माझं धोंडे धोंड्या काढ काढ दी
<laughs> त्याच्या मुंगळी चावली हाताक छोट्या पुढाऱ्याच्या.
मुगले वाळवी वाळवी तो पुढाकार घेऊन त्याला वाळवी चावली, वाळवी चावली.
<laughs> किती झाली दाखव पिशवीत आमची भाजी किती आली रे?
छत्री काढा रे.
ही बघा भाजी.
ठीक हो.
मोपा.
अजून त्याला अजून काढू.
अजून काढ, इतकी कोण पूर्ण नाही.
भाकरे बरं आई गेल्या गेल्या करूक सांगा.
हा
चला काढा पटकन, काही दिसता ती पाऊस येऊच्या आधी.
तू अशा पुढे हात घालू नको.
ह्याच्या त्या कांसलाच गोड धरणी फाडकन.
चला तर फाड फाड फाड.
<laughs>
तुझी आवड बघा पहिला.
हो हा दादा केवढा मोठा दादा.
ए एका दादा म्हणा. हा <laughs>
दादा स्वतः दादा स्वतः समजा सांभाळूक येत असला तर
तुझ्यापेक्षा 8 महिन्यांनी तो मोठो हा.
8 महिने
मग बरोबर सांगलंय मी, मोठोच तू,
8 महिन्यांनी मोठो.
दादा.
दादाच म्हणून घे. हा <laughs>
दादा पण ह्याची चुकी आहे, दादा कशाक नाही म्हणत.
कोणाची?
त्याची.
तू ऊत देऊ नको ना चैतन्य म्हटल्यावर. नंदन वाटत नाही दादा मनात तसा.
छोटा पुढारी छोटा पुढारी.
दोघं जण उभे राहा.
हे बघ शेंगे धरतात कुड्याचे. हे बघ, हे बघ आत्ताशे, हे बघ छोटे छोटे
बाबल्या रे बी मगे राहा.
कुड्याचे शेंगे धराक लागले.
धर भाजी बी घेऊन मग दादा असणार धर.
हे ह्याच्यात मोठं कोण? तू. हा मग मोठ्यानं वजा घ्यायचा. फणस मगाशी घेतलेलंस ना. हा
तर एवढाच.
धर धर लवकर घे.
अरे थोडीशी काढूया.
थोडीशी काढूया आणि जाऊया चल.
भारंगीची हय नाही मिळतली खंय.
वारंगीची तिकडे मी
ही बघ हय मस्त गोटाळात आपण ती भुतुरा पिंके. ही बघा फोडशीची भाजी आपली. ही बघा मस्तपैकी आता जाऊन करायची. कोवळी कोवळी आहे एकदम.
तू अकडे रे माझ्या बरोबर. मी नाही का? तू हात लावीन ना तांबडी रोज.
बाईचे आमच्या मोठे मोठे म्हणी पाटत, साधे पण ना मोठे.
वासरात लंगडी दीपिका शहाणी.
असा दीपिका शानिया.
मी शहाणाच नाही, ते कुळे आहेत कांड.
कांडर मधल्या दोन कोण
अल्ला हरी गाडवाची पाय दीपिका धरी.
बाय. हे बघा हे असे गावातले आमच्या ते असे वसाड ते दोनवले. चैतन्याक म्हणते किती साधो गुण आहे. चेहऱ्यावर ना वाटत एकदम भोळो माणूस हा.
अगदी साधो रे साधो.
एक नंबर तू.
कोण जर चैतन्य शेवटी नंदन ऐकलो तरी भाजी पिशी तरी घेतल्या.
धर बाबू.
ती डोळे थोडीशी काळीशी आणि ती एकदाच जाऊन या इथे.
हो
अरे काय आहे ते?
आणि ह्या जर
हा हा बघ.
त्याच्यावर
आता काटे होत्या का?
घी
काय जपत का? तू दोघांनी घ्यावी.
काय दोघांनी माका
ह्या कुळग्याक सांगले घी म्हणून.
चल ना तू धर.
संध्याकाळी मंचुरियन करूया आपण मस्तपैकी.
नको नको काय करत नाही.
नाही
एका काय म्हणत होता तो?
लाकूड घेतला आणि घालूसाठी.
जाताना हे बघा आहे खुश होऊसाठी हे बघा लाकडा घेऊन चालली.
मागे
<laughs> बघ याकडे बघ साई. <laughs> हे बघा
हे आयला खुश करण्यासाठी.
म्हणजे तशी काय नाहणार तुम्ही. <laughs> येता एका ह्याच्या बाईच्या कपार चढवर येता टोपी घालानी ना दी चढव कपाळ.
हो नाना नाही आम्ही नाना. कप्पा उठले जास्त.
हा हो बघा बापी आता बघा.
असा घे. हां घे असा.
डोळ्या बियात घालश्या.
चला चैतन्याकडे दी.
नको जायचं ना त्याकडे ती एखादं.
धर तू नको धर. मंचुरियन हवी ना?
टकलेर घे.
चल हातात घे.
ए वाट दाखव.
अरे नाही जमणार ते का.
अच्छा घे अच्छा घे.
ए तू मार.
हां धर मधी मधी धर. अरे मधी हां इथे खांद्यावर मार. चल. नंदन का शोधतंय या खंय गावता काय. पाऊस पडल्यावर यांका आठवण झाली लाकडा शोधूची.
आधी झोपलेली.
आधी झोपलेली. तुम्ही लाकडा भरलास आमची रवलेली. काय रे चैतन्य?
मग
वळविंडात ना खास माणूस मागवलेलो.
होय त्याका पायाखाली बघित आण त्याका आणि लोक खायचा त्या माणसाक आणलो.
भिंचक भिंचक भिंचक
ती भाजी काढ पिंके.
याकच कधीतरी मोठं दे.
भाजी काढायची पायाखाली भाजी बघ.
बघलंय
पिंका असे मोठे असं दे.
मोठासा दी.
दी आता खायचा त्याका बघू.
ए चैतन्य तू बाहेर पड आधी.
आता
का जाऊन देत ठामाबाई जाऊन दे ती.
ए बाबा कॅमेऱ्यात गेला. अरे होय रे, तू तोंड कधी ना गप्प होणार आहे. दुसऱ्या कोण बोलत असलं.
ये आजी खुश होत. आजी खुश होत. चला
अजून काय ना
आजी केल्या फोन. चला मंचुरियन भजी केल्या ना. त्या मनान चाल करा आता पटापट.
ते बघा.
जड पडलो.
तिका सांगा गो तो कोबी कापून ठेव म्हणून. मी देते तुमका 2 मिनिटात बनवायची. चाकटाव तुम्ही फक्त कढईत तेल ओतून ठेवा.
हा ठीक आहे.
त्याच्या डोळ्या बिळ्यात घालणार.
भारीच
ए ह्या धर तू. हे घेतो हातात.
या दो नाही ते
व्हायचा रुक्या ह्या जडा.
अरे खीर आहे त्या चैतन्य जड नाही मगाशी फणस एवढं मोठं आणलं.
नाटका करता.
हे माझे भाची असे वसाडत. भाची ते येऊन वसाडा.
होय ती गिरायका सरळ आण नाही तर धडपड. तो बघ आता घेऊन ये गिरायकाकडे. ए तू चल चल पिशी धर बाबू तू. मी घेतोय.
बरोबर नाही.
अगो ह्या जड नाही अगो. आले असं रे.
तर त्या का वाडक्या तिकडे नाही जमणार.
हां चल ओके केलंय.
पिशी धर पिशी धर.
चल झाला.
लागतं रे.
नाही लागत हा.
बाय खाई घेऊन जाते गो.
त्या बाईच्याने मारा मस्त कर काय आता.
मी फेकून दे नाही गेला ना आग पेटवणार तुमची.
म्हणजे आंघोळ तूच करू जरा
तू आंघोळ करू नको, राहू तसा.
आईक फोन लावा आणि राग पेटूक घे.
नको आई पेटून झाली असेल पण ते एवढी लाकडांवर
आधी नको. सरप्राईज देऊचा.
कोणा कोणाक कसला?
आई सरप्राईज लाकडांचा. मामा ठीक आहे ठीक आहे.
का आता पुढचा बघ.
नंदन
नंदनकडे बारकी
नंदन या की
नंबर टाकून दे आगी.
घे चल.
आधी आपट चांगला.
आपटलं ह्या का
हो घालती पप्पा.
ह्या का ह्या घे धर असा हातात ना.
जडाचा.
त्या उगी चोपी वडत राहावात.
डोक्याक लागला मेना.
लागला खय लागला, धरलं बघ कसा वर घेतलेला तर पाठी खाली कसा गेला.
रक्त येतं की
ह्यो पुढचा हिच्या.
आणि मधीच काय तर काढता.
तर अशा प्रकारे ही बघा.
आमची 2 नंबर मॅम बघा तिकडे जाते कशी हट.
तर मंडळी अशा प्रकारे ही बघा आम्ही पोडशेची भाजी वगैरे काढून नाणीची संध्याकाळची या केलं.
बाबा ती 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 बघ.
नाणी फोन इलो रे.
सोडताना तरी सांगायचा
काय झाला?
विश्वास
काय ना
धर
आपटलो त्याच तू दगड टाकलो.
थंय धर. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही आता पोडशाची भाजी काढून हे बघा चालला. संध्याकाळी भाजी करूची आहे मस्तपैकी. पिंक्या इल्यामुळे पिंकीच्या तिकडे मिळत नाही, वळवंड्याच्या साड्याक भाजीत नाही, <laughs> मुळात सडत नाही, <laughs> सडोच नाही, त्यामुळे भाजीत नाही वळवंड्याचे.
म्हणजे सोडू नाही हा?
होय रे चैतन्य? हा हा खय कधी माका देशी पाठवून.
हा सडो सडो पाठवून घालतात त्याला. त्याच्यासाठी भरपूर ए भाजी नाही हा, पण काजी आणि आंब्यांचे बागे लय हो
तो बघा बिचारो खाया तो हे पुढे ये. हा मग लय होत खरोखर. तेव्हा तुझ्या पप्पाने माका बाग दिल्यानी बघून ती आंब्याची मोठीशी. होय ना बाय? 3-4 बागे फिरवले नाही घरघराहून.
आणि तुमका ही भाजी खावची खावची असाल तर हकडे नारिंगऱ्यात
हा हा कोण करून घालताला?
चैतन्य हा स्पेशल चैतन्य हकडे आहे बघा.
हा करून कोण घालणारा? ऐकला? कोण पिंके? ते परत फोन इलो
होय टाकूचा आता तेव्हा सांगते का तो आता आपटलो. होय तर बघ त्याच्या रक्त येईल हाताचा बाबलो.
हया
होय तर
मावशेचो phone.
तो आता नका कायला ते नका ते नका.
हॅलो, what is this?
कशाक
कोण
नंदन
कौन नंदन, कौन बात कर रहे है?
ए बोल रे. काय ग मावशे?
येत नाही घराक हो.
नाही येता नाही येता गे, हस रावता एक दिवस हा.
आज हय नाही म्हणे सांगायची. आज हय रावतय म्हणता.
आवशिली काय ग आवशिली?
नाही लिया.
हा चल ठेव मग.
<laughs>
आता काय आता एक दिवस राहुलो तर, एक दिवस राहुलो तर काय आता?
नाही
काय ते काय घरात कोंबडा कसं राहता तशी रवाक देऊ नको ते का.
ह्यो लय बोललो.
चैतन्य सांगता तुका घरात पिंक्याचो फोन घराकडे आहे.
त्या उचलीत नाही कसा.
घराकडे आम्ही साड्या इला.
नंदन साड्यार
होय बाय.
चालते.
काय करते करते ठेव पण.
काका म्हणता.
काका काका काय काका
काकाक तू घेऊन बस म्हणून सांग. तो बघ, तो बघ, करो मला शेतकरी तो तो बघा इकडे बघ. भाजी काढून गेली पोडचे, ज्या लाकडा घेऊन चालली लोकांची.
ह्यो बघा बंड. तर अशा प्रकारे आम्ही फोडशाची भाजी घेऊन आता घरात चाललो आहे बघा. आणि भाजी बाजूक रावली आणि टोनकी फोनकी घेऊन चाललो घराकडे, नाणी आहे कवी ती, कारण लवकर पाऊस लागलो त्यामुळे लाकडं आमची भिजली आधी बरीचशी.
भाजी पिशवी हो, भाजी पिशवी येता पण
आणि
हो चला तुम्ही
हातात नाही घेऊन येताना लाकड घेऊची.
आकडे बघू नको, खाली बघ,
तुमका काय वाटलं ही बोलणारे नाही, ह्याच्यात महा डॅमेज चैतन्य.
खाली बघ, गुटी पडत खाली हय थांबत डायरेक्ट.
15 दिवस झाले ते मजा मारता मजा मारता नुसतो.
नंदन आहे ना जा.
हो आहे ना, मंचुरियन भाजी कोण खाय, होय ना, माझी
माझी मर्जी, माझी मर्जी.
म्हणजे ना भाजी परत शेवग्याची भाजी ती कोण खाय?
मर्जी.
शेवग्याची नाही फोडशीची.
चला मंडळी, अशा प्रकारे आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नव्या नव्या व्हिडिओत भेटूया.
घ्या आम्हा. बाय बाय. घ्या घे चल.
परत कधी येतोय आता ती बघा.
काय घेऊन ये होय. नाही नाही, आता आंघोळ कोण करणार हा?
काका एक साईड जमी जाते दना दना.
ए थांबा, ये कोकण एक्सप्रेस इथे जाऊ दे
कोकण कन्या इली, कोकण कन्या ही बघा, ही बघा
चली चली
चलली घाट बघा, मध्ये घाटीत स्लीप होत
चलाच लाईट कोकण का कोसळत.
इथेच नेऊन नाणी येत लाव सुके आता, कळलं रे.
फुल्लेदारान चला, हळू चला.
तर मंडळी व्हिडिओत गमासाठी एक माणूस लाकूड घेऊन खांद्यावर नाही इलेलो. खास त्याका व्हिडिओत गमाचाच होता माका. हो बघा, खास त्याका जपत पण नाही आता, तरी पण तो आपलं तुमच्यासाठी घेऊन चाललो आहे बघा, कारण त्याका व्हिडिओत भेट गमणार नाही ना, नाहीतर होय ना रे.
मग ठेव दे.
आम्ही आपल्या दोघांनी हा बघा मोठा टोमरूक घेतला. हो हळू जा, नाही तर आडव्या होता.
वाव, ते चौगुलाच्या ले.
कसं
आई गं, माझा बीमार झालाय.
टप्प्यावर टप्प्यावर तरी जातला बाय, टप्प्याची टप्प्यावर.
थोडीशी भाजी बाजूकच राहिली.
येऊन दे.
अरे बाजू फोडशीची करगे.
काय ठेवूची?
होय, गरम करते अजून.